हॅलो नमस्कार मंडळी, तर आजपासून आपण स्टार्ट करतोय डिझाईनची, ठीक आहे. आता मी तुम्हाला आज बेसिक्स सांगणार आहे. ओके, तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला रोज माझे व्हिडिओ दिसत असतील, ठीक आहे. बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला रोज नोटिफिकेशन येईल जेव्हाही व्हिडिओ अपलोड होईल तेव्हा. ठीक आहे, आपण स्टार्ट करूया. हे मी अशी लाईन्स आखून घेतली, ए फोर साईजचं पेपर आहे, ठीक आहे. त्यावर मी असे दोन सेक्शन केलेले आहेत, त्यामध्ये आज मी तुम्हाला बेसिक्स सांगणार. ओके, तर आधी आपल्याला लाईन्सची प्रॅक्टिस करायची. हे बघा, फर्स्ट ऑफ ऑल ना तुम्ही असं सरफेसला टच करून लाईन काढत असाल आजपर्यंत, ओके, तर प्लीज असं करू नका, हे अगदी चुकीचं आहे. आपल्याला नेहमी लाईन आहे ना उचलून टाकायची असते, ओके. म्हणजे कसं, ही अशी घेतली आणि हा थोडासा उचलून अशी लाईन टाकायची, ठीक आहे. हे असं तुटू शकतं, बट इथे जॉईन करून घ्यायचं, ओके. हे बघा, इथून घेतलं, एकदम बरोबर प्रेशर देऊन इथपर्यंत, इथे जे आहे ना इथे प्रेशर पडला पाहिजे परफेक्ट, ओके. हे बघा, असं परफेक्ट प्रेशर द्यायचं, म्हणजे ती लाईन वाकडी तिकडी होत नाही, एकदम सरळ जाते, ओके. असं तुटल्यास हे कनेक्ट करून घ्यायचं. अशा लाईनिंगचा तुम्हाला आधी खूप जास्त सरावाची गरज आहे, खूप जास्त तुम्हाला सराव करावा लागेल, ठीक आहे. खूप प्रॅक्टिस, प्रॅक्टिस म्हणजे प्रॅक्टिस, ओके. त्यानंतर उभ्या लाईनिंग्सचा पण करा तुम्ही सराव. हे फक्त प्रेशर गेम आहे, ओके. ॲक्च्युली कोनचं टोक ना थोडं मोठं झालं आहे, इतकं जाड नाही ठेवायचं आपल्याला, ओके. हे असे झाले. त्यानंतर थोडे तिरकस लाईनी, तिरकस लाईनिंगची प्रॅक्टिस करा. खूप जास्त प्रॅक्टिसची गरज आहे तुम्हाला. तुम्हाला हे आलं ना परफेक्ट, बस मग. त्यानंतर झिगझॅग लाईन्स काढूया आपण, ठीक आहे. हे बघा, असे त्रिकोण त्रिकोण काढत जायचे. Zigzag lines.
थोडे अशा प्रकारे म्हणजे प्रॅक्टिस करायची, ठीक आहे. त्यानंतर वेव लाईन, वेव लाईन कसे बघा, समुद्राच्या लाटांसारखं बस. म्हणजे काय आपण याला नागमोळी वळण म्हणू शकतो. याची प्रॅक्टिस प्रॅक्टिस करा. त्यानंतर हे एक वेव्ज असू शकते ना, हे काहीतरी डिफरंट. तुम्ही ना याची जितकी प्रॅक्टिस कराल ना तेवढा तुमचा हात वळेल. त्यामुळे बेसिक्समध्ये काय नाही एवढं, फक्त हात वळला पाहिजे. ओके. त्यानंतर असं उलट्या साईडनी, त्यानंतर सर्कल काढायचे आपल्याला. सर्कल परफेक्ट जमतो की नाही हे बघा. तुमची जेव्हा प्रॅक्टिस होते ना परफेक्ट सर्कल निघून येतो. मोठ्यापासनं छोट्यापर्यंत काढून बघायचं. त्यानंतर काय म्हणतो याला आपण, लंबगोल. तुम्हाला जेही शेप आठवले ना त्याची तुम्ही अशी प्रॅक्टिस करा बस. फक्त एक कोन यातच वाया गेला ना तरी चालतो. Practice makes perfect. त्यानंतर स्पायरल. ओके, मराठी भाषेत आपण याला चकल्या म्हणूया. ओके, तर आपण काढूया चकल्या. हे बघा, इथून स्टार्ट केलं, मग गोलची प्रॅक्टिस केली ना या चकल्या मस्त येतात. राऊंड अँड राऊंड राऊंड, इथे डॉट, किती मस्त दिसते ना. राऊंड.
छोटी मोठी असं काढून बघायची आपल्याला. त्यानंतर उलट्या साईडनेही काढून बघा. जमली का अशी? परत मधूनही काढून बघा. सर्व साईडची प्रॅक्टिस होणं गरजेचं आहे. बघा <clears throat> जमली. त्यानंतर सिमेट्रिक. सिमेट्रिक म्हणजे सेम, जसं आपल्याला मेहंदीमध्ये पिकॉक म्हणजे काय मोर वगैरे सेम आपण काढतो ना, त्याची प्रॅक्टिस होण्यासाठी आपल्याला बेसिक्सपासून आहे बघा. आता मी एस काढते, एस परत सेम असा इकडून आला का? समोरासमोर. त्यानंतर आपण थोडं प्रेशर देऊन काढूया, म्हणजे आपली प्रेशरची. इथं प्रेशर दिलं, ते हलक्या हाताने, परत इथे प्रेशर, प्रेशर द्यायचं, थोडं लूज सोडायचं, परत प्रेशर द्यायचं, परत प्रेशर, हलका हात, परत प्रेशर. याने तुमची प्रेशरची प्रॅक्टिस होईल. प्रेशर. ओके, हे झालं डॉटपर्यंत. आता आता आपण काढूया लीफ. ठीक आहे. लीफसाठी ना फक्त प्रेशरचा गेम आहे लीफ पण. ओके, आधी एक लाईट लाईन दिली अशी, त्यानंतर प्रेशर सोडायचं, सोडला तर अशी काळी समोर ओढायची. हे बघा, लाईट लाईन, प्रेशर, बस, लाईन, प्रेशर आणि हे बघा अशी लाईन घेतली, इथे एक असा डॉट आणि नंतर मेहंदी नाही सोडायची आणि एक असं समोर टोक काढायचं. हे बघा, एक असा डॉट आणि असं टोक ओढायचं समोर थोडं, हे असं.
Pressure, light, pressure and light, light, pressure, light. ही असं मिरची नाही बनवायची आपल्याला, ओके. हे असं काही पण टोकोड्याला म्हटल्यावर असं नो, हे नाही. हे बघ, तिन्ही चारही साईडनी प्रॅक्टिस करायची याची. असं परत वरच्या साईडनी प्रेशर, हलकं, light pressure and stroke, light pressure stroke. Okay, ही लीफची प्रॅक्टिस खूप गरजेची आहे, ओके. खूप जास्त प्रॅक्टिस असेल तरच तुम्हाला लीफ जमेल. त्यानंतर आपण स्कॅलप काढणार आहोत, त्याला मी फ्रिल नाव देते, ओके, आपल्या भाषेत. बघा, लाईन, लाईनची प्रॅक्टिस असली की लाईन, लाईन झाली. त्यानंतर यू काढायचा आपल्याला, ओके. यूचा आकार एकदम छोटे यू, एकदम झिरो नंबर, यापेक्षाही छोटे जमल तर छोटे, अगदी बारीक काढायचे. त्यानंतर थोडे लंबे, याचाही सराव लागेल. थोडी मोठी साईज काढायची, ओके. लहान मोठे लहान मोठे सगळ्याची प्रॅक्टिस करायची. परत वरच्या साईडनेही प्रॅक्टिस करून ठेवा. हा, आणि आपण आता लाईन्समध्ये ना थिक लाईन बघूया.
ही लाईन काढली. त्यानंतर अजून एक लाईनची प्रॅक्टिस एकदम जवळजवळ घ्यायची आणि ही एक लाईन, ह्या दोन लाईन आपल्याला फील करायच्या. हे असं असं नो, असं फील नाही करायचं. एकदा ठेवलं, एकदा ठेवलं असं अंगठ्याने दाबायचं, प्रेशर सोडायचं आणि परफेक्ट दोन्ही लाईनमध्ये फील करायचं. ओके, हे बघा, परफेक्ट परफेक्ट असं ही झाली thick line. Okay, thick line इथे नाव टाकून घ्या. <clears throat> त्यानंतर काही आपण हे बघा मोठे यू काढू शकतो ना, मोठे यूची प्रॅक्टिस करा. त्यानंतर असं डब्ल्यू, उद्या आपण बॉर्डर्स घेणार आहे, ठीक आहे, बेसिक बॉर्डर्स, त्यामध्ये आपल्याला हे काम येणार आहे. सो लाईन्समध्ये तुम्ही ना ते बघा, म्हणजे ना मी प्रत्येक जे शिकवलं आहे ना तुम्ही ते वेगवेगळ्या बॉक्समध्ये पूर्ण फिल करा, म्हणजे तुमची प्रॅक्टिस होईल. जेवढी जास्त प्रॅक्टिस तेवढी जास्त फिनिशिंग. हे जे बेसिक्स आहे ना त्यांनीच तुमची फिनिशिंग वाढणार आहे, बस, बाकी काही नाही. थोडं पेशन्स ठेवा, फ्रीमध्ये म्हणून सोडून देऊ नका, प्लीज प्रॅक्टिस करा, शंभर टक्के तुम्हाला जमेल. त्यानंतर याला ना हे असं करा, एक जाळी टाईप बनवा, थोडं जवळच राहून. चला ओके, आजसाठी आपण एवढंच, ठीक आहे. याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या, ठीक आहे.
ओके, तर आज आपण पूर्ण बेसिक्स बघितलंय. तुम्ही याची प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिसशिवाय काहीच नाही होणार. बास याची प्रॅक्टिस लागेल आणि लाईन्सची प्लीज प्रॅक्टिस करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण बघूया चेक्स घेऊया घेऊया किंवा बॉर्डर घेऊया, ठीक आहे. तर आपण जी काल मेहंदी बनवली ना त्याचा फ्रेश स्टेन आहे. ओके, हे बघा किती छान कलर आलाय. अजून याला कलर चढेल. ओके, चलो बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब करा, लाईक करा आणि एन्जॉय करा व्हिडिओ.